अजित पवारांना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेत. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी हे काळे झेंडे दाखवण्यात आले. भोकरदन नाका परिसरामध्ये हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी जात असताना हे काळे झेंडे दाखवण्यात आले. ही दृश्य आपण पाहतोय, अजित पवार यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. जालन्यामध्ये ते आलेले होते आणि त्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी निषेध नोंदवण्यात आला.
धनंजय मुंडेची जे गुंड आहे त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली, अशा निर्घृण हत्या निर्घृण आणि परभणी येथे जी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर कारवाई करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दामून अजितदादा पवार यांना हे काळे झेंडे दाखवून त्यांना त्या निषेध केला. आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू.